नमस्कार महाराष्ट्र, तुम्हाला माहितीच असेल बँक ऑफ बडोदा यांच्यातर्फे लोकल बँक ऑफिसर यासाठी दोन हजार पाचशे जागांसाठी भरती निघाली आहे. आता यासाठी वयाची अट काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, किती फी असणार आहे, कोणकोणते व्यक्ती यासाठी अप्लाय करू शकणार आहात, एक्झाम कशी असणार आहे, सर्व माहिती आपण डिटेलमध्ये बघूया. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, ही यांची ऑफिशियल पी डी एफ आहे. त्यांनी ते सांगितलं आहे recruitment of local bank officer. तुम्ही बघू शकता चार सात म्हणजे ही कालच यांची जाहिरात आलेली आहे. चार तारखेपासून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि चोवीस सात म्हणजे फक्त वीस दिवस तुमच्याकडे अप्लाय करण्यासाठी आहे. चोवीस जुलैपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. या वीस दिवसामध्ये तुम्हाला हे ॲप्लिकेशन करायचं आहे. कोणकोणत्या राज्यांमध्ये इथे वॅकन्सी आहे तुम्ही इथे बघू शकता. राज्यवाईज इथे वॅकन्सी दिली आहे, गोवा वगैरे इथे सर्व. पण आता आपलं महाराष्ट्र राज्य आहे तर तुम्ही इथे बघू शकता. महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त इथे एकच अट आहे की तुम्हाला महाराष्ट्राची लोकल लँग्वेज म्हणजे मराठी भाषा तुम्हाला आली पाहिजे, तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. एस सीसाठी बहात्तर जागा आहे, त्यानंतर एस टीसाठी छत्तीस जागा आहे, त्यानंतर ओ बी सीसाठी एकशे तीस जागा आहे, त्यानंतर ई डब्ल्यू एसमधून तुम्ही असाल तर तुमच्यासाठी अठ्ठेचाळीस जागा आहे, जनरलसाठी एकशे नव्याण्णव जागा आहे आणि टोटल जागा या चारशे पंच्याऐंशी महाराष्ट्रासाठी, फक्त महाराष्ट्रासाठी चारशे पंच्याऐंशी जागा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता गुजरातसाठी सगळ्यात जास्त वॅकेन्सी अकराशे साठ. जर तुम्ही गुजरातमधून व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही नक्की तिथे अप्लाय करू शकता. जसं की जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा आहे, कर्नाटकामध्ये सुद्धा आहे, उडीसामध्ये सुद्धा आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता कोणकोणत्या राज्यांमध्ये वेकेन्सी आहेत. एवढ्या सर्व राज्यांमध्ये या वेकेन्सी निघाल्या आहे. बँक ऑफ बडोदाच्या दोन हजार पाचशे एवढ्या एकूण जागा असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता वयामध्ये सूट देखील दिली. तुम्ही ओपन कॅटेगरीमधून असाल तर तुमच्यासाठी एकवीस ते तीस ही वयाची अट आहे. जर तुम्ही एस सीमधून असाल तर तुम्हाला इथे पाच वर्षाचं रिलॅक्सेशन दिलंय. तुम्ही एस टीमधून असाल तर यासाठी पाच वर्षाचं तुम्हाला रिलॅक्सेशन दिलंय. जर तुम्ही ओ बी सीमधून असाल तर तुमच्यासाठी तीन वर्षाची वयामध्ये सूट दिली आहे. आणि जर तुम्ही पर्सन विथ डिसेबिलिटी असेल तर जनरल ई डब्ल्यू एससाठी दहा, ओ बी सीसाठी तेरा आणि एस सी एस टीसाठी पंधरा वर्षाची इथे वयामध्ये सूट दिली. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुमच्यासाठी पाच, आठ आणि दहा अशी वयामध्ये सूट दिली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता ॲप्लिकेशन फी किती असणार आहे. जर तुम्ही जनरल ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅन्डिडेट्स असाल तर तुमच्यासाठी आठशे पन्नास प्लस जी एस टी एवढी फी असणार आहे. आणि जर तुम्ही S C, S T, ex serviceman आणि वुमन असाल तर तुमच्यासाठी एकशे पंच्याहत्तर प्लस जी एस टी एवढी फी असणार आहे. जर तुम्ही वुमन असाल तर तुमच्यासाठी फक्त एकशे पंच्याहत्तर प्लस जी एस टी fee असणार आहे. तुम्ही इथे नक्की अप्लाय करू शकणार आहात. आता पे स्केल काय असणार आहे? बेसिक पेमेंट त्यांचं हे अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस एवढं त्यांचं पेमेंट असणार आहे. इथे त्यांनी सांगितले की प्रोबेशनरी पिरियड हा बारा महिन्याचा असणार आहे आणि तुम्हाला सर्व्हिस बॉन्ड असणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता त्यांनी इथे सांगितले की जर तुम्ही तीन वर्षाच्या आत सर्व्हिस सोडली तर तुम्हाला इथे दंड म्हणून पाच लाख रुपये एवढे भरावे लागणार आहे. जर तुम्ही इंडियन असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. तुम्ही इथे बघू शकता सिलेक्शन प्रोसेस त्यांनी काय सांगितले, तर selection process online test, psychometric test or any other test deemed suitable for further selection process followed by group discussion and or interview of candidate qualifying in the online test. आता तुम्ही ऑनलाईन टेस्टसाठी कोणते सब्जेक्ट आहे ते बघू शकता आणि हे त्यांनी स्ट्रक्चर आहे जे ऑनलाईन एक्झामचं ते टेंटेटिव्ह दिले, त्यामध्ये चेंजेस होऊ शकणार आहे. पहिला इंग्लिश लँग्वेजचा सब्जेक्ट असेल, तीस प्रश्न असेल, तीस मार्क असेल त्यासाठी आणि तुम्हाला त्यासाठी तीस मिनटं आणि इंग्लिश लँग्वेजमध्येच तुम्हाला तुमचा पेपर द्यावा लागणार आहे. त्यानंतर बँकिंग नॉलेजचा पेपर असेल तुमचा, त्यासाठी तीस प्रश्न असेल, तीस मार्कासाठी आणि तीस मिनटं तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर जनरल अँड इकॉनॉमिक अवेअरनेस असेल, तीस प्रश्न असतील तीस मार्कासाठी आणि तीस मिनिटाचा तुम्हाला इथे कालावधी मिळणार आहे. त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड याचा तुमचा तीस प्रश्न असेल, तीस मार्कासाठी असेल, म्हणजे एकूण तुम्हाला एकशे वीस प्रश्न असतील आणि एकूण एकशे वीस मार्क असतील, एकशे वीस मिनिटाचा तुमचा कालावधी असणार आहे. तुम्ही ही परीक्षा दोन भाषांमध्ये देऊ शकणार आहात. आता अप्लाय कसं करायचं, तर तुम्ही यांच्या या ऑफिशियल वेबसाईटवरून अप्लाय करू शकणार आहात. फक्त ऑनलाईन पद्धतीने जर तुम्ही अप्लाय केले तर ते इथे चालणार आहे, कोणत्याही दुसऱ्या पद्धतीने अप्लाय केलेले इथे चालणार नाही. आता तुम्ही इथे बघू शकता की एक्झाम सेंटर यांचे कुठे कुठे असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता महाराष्ट्रामधून जर तुम्ही अप्लाय करणार असाल तर जळगाव, कोल्हापूर, त्यानंतर मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे एवढ्या ठिकाणी यांचं एक्झाम सेंटर असणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून अप्लाय करणार असाल तर इथे तुम्ही एक्झाम देऊ शकता. आता ही वॅकन्सी तर चांगली आहे, पण इथे एकच प्रश्न असा आहे की यांनी एक्सपिरियन्स मागितला आहे. जसं की तुम्ही बघू शकता लोकल बँक ऑफिसरसाठी पंचवीसशे वेकन्सी आहे, एज लिमिट एकवीस ते तीस असणार आहे. इथे तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन बघू शकता, graduate in any discipline from recognise university institute, professional qualification in chartered account, cost account, engineering or medical are also eligible असणार आहे. पण इथे त्यांनी एक्सपिरियन्स कसला मागितलाय तुम्ही इथे बघू शकता, minimum one year of post qualification experience as an officer in any schedule commercial बँकमधून असाल किंवा रुरल बँकमधून असाल, कुठूनही तुम्ही कोणत्याही बँकेतून असाल त्या बँकेचा तुमचा एक वर्षाचा एक्सपिरियन्स असेल. Experience in M B F S, corporation banks, payment bank, small finance bank इथून जर तुम्ही असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या पण राज्यातून अप्लाय करताय त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून अप्लाय करता तर तुम्हाला महाराष्ट्राची लोकल लँग्वेज म्हणजे मराठी भाषा तुम्हाला येणं गरजेचं असणार आहे. यांच्या या पेजवरून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सर्व डेट्स दिल्या आहे. तुम्ही याआधी पण बँक ऑफ बडोदाची जर एक्झाम दिली असेल तर तुम्ही इथे डायरेक्ट लॉग इन करून कॅप्चा टाकून तुम्ही सबमिट करून फॉर्म भरू शकता. नसेल तर क्लिक here for registration करून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तर बँक ऑफ बडोदाची ही चांगली भरती आहे. जर हा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. जर या रिलेटेड काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा.
जर तुम्हाला याचे क्वेश्चन पेपर किंवा याचे बुक्स पाहिजे असेल, आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकून दिले, किंवा जर तुम्हाला याचे क्वेश्चन पेपर किंवा बुक्स पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा बुक्स, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवून देईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.